नमस्कार मित्रांनो, जर स्त्रीला तुम्ही आवडू लागला की तुम्हाला पहिलं ती तिच्या तुमच्या बेस्ट फ्रेंडबरोबर बोलायचं नाटक करते, नाहीतर असं काहीतरी करेल ज्यामुळे तुमचं सगळं लक्ष तिच्याकडे वेधलं जाईल. मित्रांनो, असेच इशारे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत, ज्यावरून तुम्हाला समजेल की स्त्री आपल्यावरती पूर्णपणे फिदा आहे किंवा तिचं तुमच्यावरती प्रेम आहे. तर मित्रांनो, कोणते आहेत ते इशारे तेच आपण आज या व्हिडिओमधून बघूया. नंबर 1, तुमच्या जीवनाबद्दल विचारणे. जेव्हा स्त्री पहिल्या भेटीत तुम्हाला कोणी पर्सनल तुमच्या आयुष्याबद्दल विचारत असेल तर समजून जा ती तुमच्यावरती फिदा आहे. ती तेव्हाच असं होतं, ते पहिल्या भेटीत समजून घ्या की तुमच्या लाईफमध्ये काय सुरू आहे काय नाही ते ती जाणून घेण्याचा प्रयत्न करते. याचा अर्थ ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे. टच करण्याचा प्रयत्न करणे. नंबर 2, व्यक्ती तुम्हाला टच करणं तेव्हाच पसंत करते जेव्हा ती तुम्हाला पसंत करते. ती काही काही कारणाने तुम्हाला टच करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, पण हा इशारा आहे की समोरचा व्यक्ती तुम्हाला पसंत करू लागला आहे. जर असं घडत असेल तर हा पण एक इशारा आहे मित्रांनो की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित देखील झालेली आहे. नंबर 3, हा पण एक खूप महत्त्वाचा इशारा आहे की रागवणे. जर कोणी व्यक्ती तुमच्यावर खूप प्रेम करत असेल तर ती तुमच्यावरती रागवते आणि चूक पण मोठी असेल तर राग जास्त दिवस पण टिकेल. इथं आपण रागवणे यावर बोलत नाही मित्रांनो. रागवणे म्हणजे आपण रागवतो आणि शांत झालो बस, म्हणजे रागवलो पण नाही आणि राग पण गेला. पण मित्रांनो, याचा शॉर्ट टर्म हे आहे की आपण बोलत नाही तर आपण बोलतोय लाँग टर्मसाठी. ज्याविषयी एखादी व्यक्ती रागवली तर त्यांचा राग जास्त दिवस राहिला तर याचा अर्थ रिलेशनशिप संपत नाही, सगळं चांगलं असतं. फक्त जास्त दिवस रागवणे हा तुम्हाला माहीत आहे, पण असं असतं की ही माझी चूक आहे म्हणून पार्टनर रागवला आहे. जो व्यक्ती जास्त राग धरतो तिथंच खरं प्रेम जास्त असतं. स्त्रीच्या आवाजात परिवर्तन. पहा, एका अभ्यासानुसार जर लग्न झालेली स्त्री तुमच्यावर प्रेम करते तर तिच्या आवाजात पहिल्यापेक्षा जास्त बदल झालेला तुम्हाला दिसेल. आणि पुरुष जर बोलला तर त्याला अट्रॅक्ट करायला खूप छान शब्दांचा वापर देखील ती करेल आणि ह्यावेळी स्त्रीचा आवाज स्वर फ्रेंडली होईल. ह्या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला स्पष्ट समजेल की स्त्री तुमच्यासोबत मनापासून प्रेम करत आहे, तुम्हाला तुमच्यासोबत राहणं तिला पसंत आहे. तर मित्रांनो, हा पण एक इशारा आहे. तुम्हाला दुसऱ्यासोबत पाहून जेलस फील करणे. मित्रांनो, जेव्हा एका अभ्यासानुसार हे स्पष्ट झालं आहे की जर कोणता पुरुष एखाद्या स्त्रीवर प्रेम करत असेल आणि ती स्त्री त्या पुरुषाला दुसऱ्याबरोबर बोलताना पाहिलं तर तिला जेलसी फील होते. त्याचप्रमाणे तुम्ही दुसऱ्या स्त्रीसोबत बोलत असो किंवा मुलीसोबत जवळ जाऊन बोलत आहात तेव्हा त्या स्त्रीला जेलसी फील होते. आणि हे पण होऊ शकतं की काही वेळ ती स्त्री तुमच्यासोबत बोलत नाही.
नाहीतर ती तुमच्यावरती रागवली किंवा तुमच्याकडे पाहत नाही तेव्हा समजून जा की तिच्या डोक्यात तुमच्याविषयी काही ना काही विचार चालू आहे आणि ती तुमच्यावरती खूप प्रेम करते. मित्रांनो, स्त्री तुम्हाला पाहून प्रेमाने हसते. हे खरं आहे की कोणतीही स्त्री कोणावर प्रेम करत नाही आणि ती जर तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणाने जेव्हा तिला तिच्या समोर जाल आणि तुमचं स्वागत ती खूप वेळा वेगळ्या स्माईलनं करेल आणि ती स्त्री तुम्हाला पाहून कपडे व्यवस्थित करेल. हा पण महत्त्वाचा इशारा असतो की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. स्त्री तुमच्यासोबत प्रेमाचे डायलॉग बोलेल. एका अध्ययनात हे आढळून आलं आहे की जर कोणती स्त्री, लग्न झालेली स्त्री प्रेम करत असेल तर ती प्रेमाचे डायलॉग बोलेल आणि ते विनोदी चुटकुले देखील बोलेल आणि तुमचं लक्ष तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल आणि ती तुमच्यासोबत असं होत असेल तर ती तुमच्यावरती प्रेम करते, कारण ती नेहमी तुम्हाला खुश ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. मित्रांनो, जेव्हा लग्न झालेली स्त्री कायमच तुम्हाला तुमच्या जीएफबद्दल विचारेल. एका अध्ययनानुसार हे देखील स्पष्ट झालं आहे की लग्न झालेली स्त्री तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे किंवा तुमच्यावरती प्रेम करते तर तेव्हा ती एकच प्रश्न तुम्हाला विचारताना देखील दिसेल किंवा माहिती करून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल की तुमच्या जीवनात कोणी जीएफ तर नाही किंवा जीवनसाथी तर नाही ना, आणि तुम्ही कोणत्या स्त्रीला किंवा महिलेला पसंत तर करत नाही ना. कारण स्त्री हे तुम्हाला विचारून तिला खात्री करायची असते की जर तुमच्या आयुष्यात दुसरी स्त्री नाही तर ती स्वतः तुमच्या लाईफमध्ये येऊ इच्छित असते. ती तुम्हाला असा इशारा त्यामुळेच देते की ती तुम्हाला खूप जास्त पसंत करते. मित्रांनो, लग्न झालेली स्त्री डबल मिनिंग बोलते. ती सगळ्यांपेक्षा वेगळी आणि दिलचस्प असते. गोष्ट आहे की कारण ती कोणतीही लग्न झालेली स्त्रीला डबल मिनिंग बोलायला खूप आवडतं. खूप तर महिला भलेही तिच्या आयुष्यात प्रत्येकासोबत भलेही डबल मिनिंग नाही बोलू शकत, तर हा पण एक इशारा आहे की ती असं ह्याच व्यक्तीसाठी फक्त करते कारण ती त्याला पसंत करत असते. स्त्री तुमच्या डोळ्यात डोळे घालून खूप पाहते. एका अभ्यासानुसार स्त्री नजरेतूनच खूप काही बोलून जाते. आपल्याला गरज आहे ते तिला बारकाईने पाहण्याची आणि समजून घेण्याची. जर कोणतीही स्त्री जर जास्त वेळ तुमच्यासोबत नजरेला नजर देऊन बोलते आणि काही वेळानंतर लाजेने नजर खाली करते तर हा पण एक प्रेमाचा इशारा समजला जातो मित्रांनो, कारण कोणतीही स्त्री नजरेला नजर देऊन प्रेमाने बघत नाही. मित्रांनो, प्रेमात आवडत्या व्यक्तीची भेट खूप काही देऊन जाते. जोडीदार समंजस्य असला तर लग्नानंतरचा प्रवास देखील अगदी सुखकर असतो, पण तो जोडीदार जर चांगला नाही निघाला तर आयुष्यभराची माती व्हायला मात्र वेळ लागत नाही.
तू तुझ्या आयुष्यातील सुरक्षित सुरक्षित क्षण आहेस, ज्यामध्ये मी माझं सुख, आठवणी, प्रेम, वेदना सर्व काही ठेवलं आहे. आपल्या प्रिय व्यक्तीसाठी आपण एवढं प्रिय असणं यासारखी भाग्याची गोष्ट अजून काय आहे? काळ फक्त आपलं वय वाढवतो, प्रेमाला वार्धक्याचा शाप नसतो. अनुभव माणसाला कणखर बनवतात. हेही दिवस जातील या आशेवर येणारा प्रत्येक दिवस आनंदात जगणं म्हणजे याला आयुष्यच म्हणतात.
पसंत त्यालाच करा जो तुमच्यात परिवर्तन घडवून आणेल, नाहीतर प्रभावित तर मदारी पण करतात. लाजाळू व्यक्तीबरोबर एक वेळा मैत्री झाली तेव्हा समजतं त्याच्यापेक्षा मोठं बेशरम तर कोणी नाही. त्यांनी ब्लॉक जरी केलं तरी त्यांचे आभार माना.
तू तो सुरक्षित क्षण आहेस ज्यामध्ये मी माझं सुख, आठवणी, प्रेम, वेदना सर्व काही ठेवलंय. मित्रांनो, वय वाढत जातं आणि तशी जबाबदारी खांद्यावर खेळू लागते. आपल्या प्रिय व्यक्तीसाठी आपण प्रिय असणं यापेक्षा भाग्याची गोष्ट देखील कोणतीच नसते. एक पत्नी कधीही बाहेर आणि घरातील कामांनी थकत नाही. मित्रांनो, ती जेवढी तिच्या पतीच्या आणि कुटुंबातील व्यक्तीच्या बोलण्याने थकते. या जगात खूप सारे कपल पाहायला मिळतील, पण चांगले कपल तर तेच असतात ज्यांना पाहूनच समजतं की जर यांच्यातील एकाला जरी काही झालं तर दुसरं जगू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असेच आपल्या चॅनलला भरभरून तुम्ही सपोर्ट करताय आणि इथून पुढे देखील करत राहा अशी तुम्हा सर्वांना मी मनापासून कळकळीची विनंती देखील करते. धन्यवाद. आयुष्यातील काही गोष्टी मित्रांनो टाळता येत नाहीत आणि काही स्वीकारता देखील येत नाहीत. आयुष्यात खुश खुश राहण्यासाठी पैसा नाही तर.